प्रेम विवाह करताना रक्ताच्या नात्यातील साक्ष अनिवार्य करावी यासाठी जिल्हाधिकारी नांदेड कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू. आंतरजातीय विवाह पद्धतीमध्ये प्रेमविवाह करताना रक्ताच्या नात्यातील सदस्यांची साक्ष असल्याशिवाय हा विवाह ग्राह्य धरू नये यासाठी सिडको हडको कृती समितीच्या वतीने वैजनाथ ईश्वरराव देशमुख यांच्यासह सौ ज्योती संदीप कदम, धीरज निळकंठ स्वामी, अभिषेक नामदेवराव जोशी, प्रमोद प्रभाकर रेवणवार, संजय रामराव चाकूरकर आदींनी आज दिनांक 14 फेब्रुवारी 2000 पासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. सामाजिक जीवनामध्ये आंतरजातीय विवाह मोठ्या प्रमाणात होत असून मुलगी 18 वर्षाची व मुलगा 21 वर्षाचा झाल्यास त्याच्या विवाहाला कोर्टामध्ये सहजरित्या मान्यता मिळत आहे. यामुळे अज्ञान असलेल्या 18 वर्षाच्या मुलीला कुठलीही समज नसल्या कारणाने ती भावनेच्या भरात संबंधित मुलासोबत विवाह करीत आहे. परिणामी त्यामुळे आई वडिलांना असह्य वेदना होत असून त्यामुळे समाजात खुनाच्या व आत्महत्येच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. या प्रकाराला आळा घालण्यासाठी कायद्यामध्ये बदल करून रक्ताच्या नात्यातील साक्ष असल्याशिवाय त्या प्रेम मिळाला कोर्टाने मान्यता देऊ नये यासाठी सिडको हडको कृती समितीतर्फे अनेक वेळा निवेदन देऊनही प्रशासनाने कुठलीही दखल घेतली नसल्यामुळे आज दिनांक 14 फेब्रुवारी 2024 रोजी आंतरराष्ट्रीय प्रेम दिवशी वैजनाथ देशमुख यांच्यासह ज्योती ताई कदम, धीरज स्वामी, अभिषेक जोशी, प्रमोद रेवणवार, संजय चाकूरकर आदींनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले. सदरील उपोषणाला नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असून उपोषण स्थळाला भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष दिलीप कंदकुर्ते, परवीन साले, चैतन्य बापू देशमुख, संजय इंगेवाड, नरेंद्र गायकवाड, पंजाबराव काळे, सदाशिवराव कदम, राजू लांडगे, सिद्धार्थ गायकवाड, सचिन रावका, राजन जोजारे, सतीश बेलूरकर, अनिलसिंह हजारी, प्राध्यापक मधुकर गायकवाड, सुधीर बिडवई, दिगंबर शिंदे, जितू टाक, गौतम पवार आदीसह अनेकांनी प्रत्यक्ष भेट देऊन पाठिंबा दिला. पहा सविस्तर वार्ता.
7 महिन्यापूर्वी आम्ही आंतरजातीय विवाह करत असताना रक्ताचे नातेवाईक असल्याशिवाय कोर्टातून रजिस्ट्री ऑफिसला मान्यता देऊ नये आणि नवीन कायदा तरतूद करून ज्या पद्धतीनं उत्तर प्रदेश आणि गुजरातमध्ये ज्या पद्धतीनं कायदा लागू झाला त्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये सुद्धा तातडीने कायदा हा लागू करावा म्हणून आम्ही सन्माननीय कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं होतं. परंतु गेल्या 7 महिन्यापासून आमच्या निवेदनाची कुठल्याही पद्धतीची दखल घेतली नाही. म्हणून नांदेड जिल्हा सिडको हडको नागरिक कृती समितीच्या वतीने आज आम्ही 14 फेब्रुवारी रोजी उपोषणाला, आमरण उपोषणाला आम्ही बसलेलो आहोत. आमरण उपोषणाला आमच्या ज्योतिताई संदीप कदम, गजानन रामकिशन काळेकर, अभिषेक नामदेवराव जोशी, प्रमोद रेवणवार, धीरज भाऊ स्वामी, आम्ही 6 लोक आमरण उपोषणाला आजपासून आमची सुरुवात झालेली आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही, हा कायदा पारित होत नाही, तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण सोडणार नाही. हे सन्माननीय कलेक्टर साहेबांनी आज आमची नोंद घ्यावी तातडीने, इतकीच तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आप सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.